नमस्कार. आज आपण एकोणीस जून दोन हजार पंचवीसच्या काही निवडक स्थानिक बातम्यांवर बोलणार आहोत. या बातम्या ए एन एन न्यूज नेटवर्ककडून आलेल्या आहेत. यात कोकणातलं राजकारण आहे, पुण्यातील गुन्हेगारीची एक चिंताजनक बातमी आहे आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम पण आहे. बघायला गेलं तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी वाटू शकतात, पण अम, ह्यात काही समान धागा आहे का किंवा काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते जरा समजून घेऊया. सुरुवात कोकणातून करूया. तिथे एक राजकीय मागणी जोर धरते आहे. बातमी अशी आहे की रायगड जिल्ह्यात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे की जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्याकडे संपूर्ण कोकण विभागाची जबाबदारी द्यावी. म्हणजे एका जिल्हाध्यक्षाकडे पूर्ण विभागाची जबाबदारी, हे हे जरा वेगळं नाही वाटत?
हो, निश्चितच. हे लक्षवेधी आहे. म्हणजे अ, फक्त स्थानिक पातळीवरची काही गणितं किंवा नेतृत्वाची गरज एवढंच हे नाहीये कदाचित. अनेकदा कसं असतं, अशा मागण्यांमधून प्रादेशिक अस्मिता किंवा अम, काय म्हणतात त्याला, सत्तेच्या वर्तुळात आपलं वजन वाढवण्याचा प्रयत्न पण असू शकतो.
अच्छा.
आणि हे एक प्रकारचं सिग्नल पण असू शकतं अशा पक्षांच्या वरच्या नेत्यांसाठी की बाबा, हा नेता सक्षम आहे, यांना मोठी जबाबदारी द्या.
हम्म म्हणजे फक्त कार्यकर्त्यांची मागणी नाही, तर यामागे काहीतरी विचारपूर्वक रणनीती असू शकते. आणि कदाचित असंही असेल की कोकण विभागाकडे जास्त लक्ष द्या, तिथले प्रश्न अधिक गांभीर्याने घ्या, हे सांगण्याचा प्रयत्न असेल.
अगदी बरोबर. संसाधनांचं वाटप असेल, विकासाचे मुद्दे असतील किंवा मग राजकीय प्रतिनिधित्व, या सगळ्याचा विचार करता कोकणाला अधिक महत्त्व मिळावं हा एक हेतू असू शकतो यामागे.
नक्कीच. बरं, हे झालं राजकारणाचं. पण दुसरीकडे पाहिलं तर पुण्यात आणि आसपास परिस्थिती जरा चिंताजनक दिसतेय. कामशेतजवळ मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर बेडसे नाल्यात एका तरुणाचा मृतदेह सापडलाय.
बापरे.
हो, आणि संशय आहे की धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली आहे आणि मृतदेह नाल्यात फेकलाय. म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा अगदी स्पष्ट प्रयत्न दिसतोय.
ही घटना म्हणजे खूपच गंभीर आहे. एकतर हत्येची पद्धत निर्घृण आहे आणि वरतून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न तपास यंत्रणांसाठी मोठं आव्हान उभं करतो.
हो ना.
म्हणजे मृताची ओळख पटवणं, मग आरोपींपर्यंत पोहोचणं, यात खूप अ, अडचणी येतात. आणि फक्त ही एकच घटना नाहीये, तुम्ही म्हणालात तसं पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये इतर गुन्हेगारी घटना पण वाढल्या आहेत.
हो, बरोबर. मारामारी, घरफोड्या, अपघात या सगळ्यामुळे काय होतं की नागरिकांच्या मनात एक असुरक्षिततेची भावना वाढते. म्हणजे बघा, एकीकडे कोकणात राजकीय महत्वाकांक्षा वाढते आहे आणि दुसरीकडे पुण्यात अगदी मूलभूत सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहिलाय. हा विरोधाभास कसा बघायचा?
नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय. या दोन्ही गोष्टी कशा आहेत, त्या प्रशासनावर आणि व्यवस्थेवर वेगवेगळ्या प्रकारचा ताण आणतात. राजकीय मागण्यांना जसा प्रतिसाद द्यावा लागतो, तसंच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालायला पोलीस दल आणि कायद्याची अंमलबजावणी प्रभावी लागते.
हां.
दोन्हीसाठी रिसोर्सेस लागतात, इच्छाशक्ती लागते आणि सामान्य माणसाच्या दृष्टीने बघितलं तर सुरक्षितेचा मुद्दा नेहमीच जास्त महत्वाचा असतो.
अगदी. पण याच गंभीर वातावरणात पुण्यातूनच एक चांगली सकारात्मक बातमी पण आहे.
विजय पटवर्धन फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिन नुकताच झाला आणि त्यांचं काम खरंच खूप महत्त्वाचं आहे. ते रंगभूमीच्या पडद्यामागे जे कलाकार काम करतात त्यांचा सन्मान करतात.
हो, हे खूपच मोलाचं काम आहे. खरंच, आपण काय होतो, अनेकदा नटांवर बोलतो, नाटकांवर बोलतो, पण पडद्यामागे कितीतरी लोक राबत असतात. नेपथ्य करणारे, लाईट्सवाले, संगीतवाले, मेकअप आर्टिस्ट, अगदी स्टेज मॅनेजर सुद्धा.
बरोबर.
यांच्याशिवाय प्रयोग होऊच शकत नाही, पण त्यांचं योगदान अनेकदा लक्षात येत नाही आपल्या. अशा संस्था काय करतात, केवळ त्यांचा सन्मान करत नाहीत, तर एका अर्थाने ती जी पूर्ण कल्चरल इकोसिस्टम आहे ना, त्याला आधार देतात.
हम्म.
म्हणजे जिथे अशा नकारात्मक बातम्यांनी चिंता वाढते, तिथे असे प्रयत्न समाजाचं मनोबल टिकवून ठेवायला मदत करतात.
खरंय. म्हणजे आव्हानं आहेतच, पण त्याचवेळी समाजाला जोडून ठेवणारे, सकारात्मक ऊर्जा देणारे प्रयत्नही सुरू आहेत. हे पडद्यामागचे कलाकार म्हणजे समाजाच्या सांस्कृतिक जडणघडणीचा एक महत्त्वाचा पण आपल्याला न दिसणारा आधारस्तंभच आहेत.
निश्चितच. आणि विजय पटवर्धन फाउंडेशनसारखे उपक्रम हे आधारस्तंभ अजून मजबूत करायचं काम करतात. हे फक्त कौतुक नाही, तर ही आपल्या सांस्कृतिक आरोग्यासाठी आवश्यक गुंतवणूक आहे असं म्हणायला हवं.
हं, तर आज आपण कोकणातील राजकीय घडामोडी पाहिल्या, पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि तिची गंभीरता बघितली आणि त्याच पुण्यातला एक सांस्कृतिक क्षेत्रातला चांगला प्रयत्नही पाहिला. या तिन्ही वेगवेगळ्या वाटणाऱ्या बातम्यांमधून काही एक व्यापक चित्र दिसतं का आपल्याला?
हो, नक्कीच दिसतं. या बातम्या म्हणजे कसं आहे, महाराष्ट्राच्या स्थानिक पातळीवर जे वेगवेगळे प्रवाह चालू आहेत त्याचं एक प्रतिबिंब आहे. यात राजकीय इच्छाकांक्षा आहेत, शहरी जीवनातली आव्हानं आहेत आणि त्याचवेळी सांस्कृतिक मूल्य जपण्याचा प्रयत्नही आहे.
हं.
विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की ह्या तिन्ही गोष्टी म्हणजे राजकीय स्थिरता, सामाजिक सुरक्षा आणि सांस्कृतिक समृद्धी या एकमेकांपासून तोडता येत नाहीत. एका गोष्टीचा परिणाम दुसऱ्यावर नकळतपणे होतच असतो. मग स्थानिक पातळीवरचं हे संतुलन कसं साधलं जातं किंवा कधीकधी ते का बिघडतं, यावरच समाजाचं एकूण स्वास्थ्य अवलंबून असतं, नाही का?
अगदी बरोबर. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.